कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील मुरुड समुद्रकिनारी असलेले साई रिसॉर्ट हे माजी पालकमंत्री अनिल परब यांच्याच मालकीचे असल्याचा आरोप पुन्हा भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केल्याने एकच खळबळ माजली आहे.
दिला. हा जो कागद आहे, 27 जानेवारी 2021 रोजी सदानंद कदम यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी यातला ऑफिसर ग्रामपंचायतला हे पत्र दिलं. त्यात त्यांनी लिहिलं आहे की दापोली येथील साई रिसॉर्ट हा मी 30 डिसेंबर 2020 रोजी अनिल परब यांच्याकडून विकत घेतला. हे मी नाही म्हणतोय, हे अनिल परब यांचे पार्टनर सदानंद कदम यांनी म्हटलं आहे. अनिल परब आणि सदानंद कदम यांनी 30 डिसेंबर 2020 रोजी जे ॲग्रीमेंट केलं, ह्या ॲग्रीमेंटमध्ये त्यांनी स्पष्टपणे हे 30 डिसेंबर 2019 एग्रीमेंट आहे, 30 डिसेंबर 2020 हे रिपोर्ट अनिल परबनी सदानंद कदमला दिले. आज जिल्हाधिकारी, रत्नागिरी SP, अन्य अधिकारी समेत माझी मीटिंग झाली. जो मुंबई उच्च न्यायालयात जो फैसला आला तो हा आला आहे की ज्यांनी अनधिकृत बांधकाम केलं आहे त्याच्या विरोधात कारवाई करा.
पार्ट 2, अनधिकृत बांधकाम ताबडतोब पाडा. पार्ट 3, या जे पर्यावरण नियमांचा जो भंग झाला असेल किंवा अन्य कायदा अंतर्गत या रिसॉर्ट संबंधात जी कारवाई व्हायची असेल ती त्या त्या कायद्याप्रमाणे करण्यात हरकत नाही. पोलिसांनी आज मला स्पष्टपणे सांगितलं की जी FIR 177 आणि 178 हे दापोली येथे 2 FIR झाल्या. 178 नंबरची जी FIR झाली हे 14 नोव्हेंबर 2022 रोजी झाली. ही सदानंद कदमचा विरोधात झाली. या FIRचा चौकशीमध्ये चौकशी अंती पोलिसांना हे लक्षात आलं की रिसॉर्टचं बांधकाम अनधिकृतरित्या अनिल परबनी केलं आहे, म्हणून अनिल परबवर अनधिकृत बांधकामाविरोधात गुन्हा दाखल झाला. त्यासाठी अनिल परबनी जामीन घेतला. त्याच्या संदर्भात दापोली पोलीस स्टेशननी न्यायालयात चार्जशीट पण दाखल केली. म्हणजे इतके दिवस अनिल परब इतकं धांदा खोटं बोलतात की माझा त्या रिसॉर्टशी काहीही संबंध नाही. सदानंद कदमनी लिहून दिला अनधिकृत रिसॉर्ट अनिल परबनी बांधला. अनिल परबनी स्वतःच एग्रीमेंट केलं सदानंद कदम सोबत 30 डिसेंबर 2020 रोजी, हा रिसॉर्ट मी बांधला, याच्यावर प्रॉपर्टी टॅक्स मी भरतोय आणि हा रिसॉर्ट आता मी सदानंद कदमला विकतोय. तो जो गुन्हा झालेला आहे तो गुन्हा अनधिकृत बांधकामाचा झाला आहे. गुन्हा पर्यावरण ना बांधकाम क्षेत्रात CRZ भंगाचा झालेला आहे. गुन्हा झाला आहे हा रिसॉर्टमध्ये बेनामी पैसा वापरण्यात आला. एकंदर 10 कोटी 63 लाख रुपये या रिसॉर्टमध्ये काळा पैसा वापरण्यात आला. याच्या संबंधित चार्जशीट ईडीने दाखल केली आहे आणि ही चार्जशीट रद्द झालेली नाही. आयकर विभागाने अनिल परबवर फौजदारी आणि दिवाणी म्हणजे civil and criminal both action taken, त्या कारवाईला स्टे मिळालेला नाही.
आणि म्हणून मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची चर्चा केली. आज सगळ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांची चर्चा झाली आणि यातनं एकदा पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे, अनिल परबनी बेकायदेशीर रिसोर्ट बांधला. त्यांना अधिकाऱ्याने सांगितलं की इथे CRZ no development zone आहे, तरी अनिल परबनी ते बांधला, त्यासाठी काळा पैसा वापरला, त्यासाठी सदानंद कदमचा त्यांनी बेनामी वापर केला. सदानंद कदमनी हे कबूल केलं, रिसोर्ट त्यांनी बांधला नाहीये, अनिल परबनी बांधला आहे. परंतु आता त्याचा ताबा सदानंद कदमकडे असल्यामुळे सदानंद कदमनी हा अनधिकृत भाग पाडण्यासाठी कोर्टाला संमती दाखवली आहे. म्हणजे किरीट सोमय्या पहिल्या दिवसापासून म्हणतायत ह्या रिसोर्ट बेकायदेशीर आहे. जानेवारी 2023 मध्ये त्या रिसोर्टचा पुढचा जो हिस्सा होता, जो समुद्राची जमीन गिळंकृत करण्यात आली होती, तिथे त्यांनी रिसेप्शन बांधलं होतं, ते पाडण्यात आलं. पार्ट नंबर 2, आता दुसरा हिस्सा, जे परमिशन एवढी मिळाली होती ती पण महसूल विभागाने, CRZ नव्हती दिली, नाकारली होती आणि एवढं बांधलं, ते पाडण्याचं काम आता या आठवड्यात होणार. 4 आठवड्याची मुदत दिली आहे. राज्य प्रशासनाने, जिल्हाधिकारी कार्यालयाने सांगितलं की आम्ही त्यांना नोटीस देत आहोत की हा CRZचा भाग आहे आणि म्हणून त्याला पाडताना नियम पाळावे लागणार. मलबा कसं पाडणार, कसं तोडणार, त्याची मंजुरी घ्यावी लागणार. आणि मी सदानंद कदम आणि अनिल परबला चेतावणी देतोय, तो CRZ no development भाग आहे. पर्यावरण मंत्रालयाची विभागाची परमिशन घेतल्याशिवाय हे कसं पाडणार, ज्याच्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होणार नाही आणि मलबा कुठे, गाळ कुठे टाकणार याची पहिली परवानगी घेतल्यानंतरच तोडकाम सुरू करता येणार.
माजी पालकमंत्री आणि उद्धव ठाकरे गटाचे नेते अनिल परब हे साई रिसोर्टबाबत खोटे बोलत आहेत असा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला असल्याने पुन्हा हा वाद समोर येण्याचे लक्षण दिसून आले आहे. किरीट सोमय्या यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषद घेऊन साई रिसोर्ट प्रकरणावर पुन्हा वक्तव्य केल्याने साई रिसोर्टचा वाद पुन्हा बाहेर येतो की काय असे बोललं जात आहे. तसेच किरीट सोमय्या आपल्या आरोपांवर ठाम असून त्यांनी पुन्हा चेतावणी देते असा इशाराही दिला आहे.
आणि हा जो खटला अनिल परबाचा विरोधात, जो अनधिकृत बांधकामाचा विरोधात सुरू आहे, त्याला गती मिळावी यासाठी पाठपुरावा करण्याचं मान्य केलं आहे.
त्याच्यात रुपा मोघे हे कोण आहे तक्रारदार?
हे अधिकारी, सरकारी अधिकारी, सरकारी अधिकारी.
सुमोटो केलंय. पण कोण आहेत त्या पोस्ट काय म्हणजे सुमोटो घेतल्या पोलिसांनी.
मी नाही नंतर FIR ती तुम्हाला पाठवून देतो. अनिल परब यांनी स्वतःहून साई रिसॉर्ट बांधला. त्यांना त्याची पूर्ण जाणीव होती की हा CRZचा नो डेव्हलपमेंट झोन परिसर आहे. कागदावर कारवाई एक घेतली आणि बांधलं दुसरं. शेवटी न्यायालयात हे सिद्ध झालं की अनिल परब यांनी 7 प्रकाराचे गुन्हे केले आहेत. काही दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयात त्यातला एक गुन्हा अनिल परब यांनी मान्य केला. अनिल परबनी सांगितलं की दापोली येथील रिसॉर्ट मी बांधला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, अनिल परब आणि सदानंद कदम यांनी हे मान्य केलं की दापोली येथील अनधिकृत रिसॉर्ट हे अनिल परब यांनी बांधला आहे. कुणाला?
रवींद्र वायकरांना. म्हणजे प्रकरण काय आहे, गुन्ह्याचं स्वरूप काय?
तर रवींद्र वायकरचं प्रकरण सगळ्यांना माहीत आहे. रवींद्र वायकरवर मुंबई पोलिसांनी जी FIR केली होती त्याची चौकशी हे सुरू आहे. त्या संबंधी आता चौकशी सुरू आहे. ती FIR अजूनपर्यंत मागे घेतल्या तर मला लक्षात
पण काय होईल पुढे?
काय ते स्वरूप काय आहे? म्हणजे गुन्हा दाखल होऊ शकतो का? जर आपण नाही ना, त्याची शिक्षा किंवा काय नाही.
नाही, दाखल झालेलं आहे काय ते आता मी कसं मी तेच
नाही,
पण एकंदरीत
म्हणतोय की तो FIR
यांची सांगितलीत ना परबांची सांगितली तर.
सोमय्या साहेब, तुमच्या
एक मिनिट, मी त्यांना सोप्या भाषेत सांगतो. एकदा FIR झाला ना की FIR ची कॉपी ताबडतोब न्यायालयात जाते. मग तो FIR मागे घ्यायचा असेल कुठलाही किंवा इन्व्हेस्टिगेशन संपलं तर चार्जशीट फाईल करायचं ते न्यायालयात होते आणि मग न्यायालय will take decision.
नाही.
Anil परबवर हे जे आहे ना दोन गुन्हे वेगवेगळे दापोली पोलिसांनी अनेक केले आहेत त्यांना दोन. तर तो पहिला FIR direct त्याच्या नावाने झाला होता की त्यांनी बोगस सही केली, फोर्जरी केली, चिटिंग. दुसरं सदानंद कदमच्या नावाने झाला, पण चौकशी अंतर आज पोलिसांनी कबूल केलं की अनिल परबनीच ते बांधकाम केलं होतं, म्हणून चार्जशीटमध्ये त्याचंही नाव सामील करण्यात आलं.
तर आता सामील करण्यात आला, आता कोर्टात त्याला हे करावं लागणार.
सर, एकंदरीत आता तुम्ही सगळ्या प्रकरण
सर, आपल्या बाबतीत सर असं
न्यायालयाने आदेश दिला आणि न्यायालयाने दिलेला आदेशाचा व्यवस्थित पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने मी आज इथे आलो. म्हणून प्रशासनाला पण मी हेच समजावून सांगितलं, कारण की तक्रारी माझ्या आहेत. तर ह्या संबंधात न्यायालयाने आता सदानंद कदमला 11 महिन्यानंतर जामिनावर सोडलं, तर मी काय न्यायालयात जाऊन सांगणार नाही असं की त्याला जामीन का देता. मी माझी कंप्लेंट कुठे मागे घेतली नाही, कुठेही याचिका मागे घेतली नाही. तर अनिल परब असो की कोणी असो, समजा पुढे न्यायालयात 7 गुन्हे दाखल आहेत, तर एखाद्या गुन्ह्यावर न्यायालयाने काय भूमिका घेतली,
पण न्यायालयाने आदेश दिल्यानंतर प्रशासनाच्या मागे कशाला लागायचं?
रवींद्र वायकरांची
सरकार तर तुमचं आहे, म्हणजे प्रशासन काय काम करत नाही का न्यायालयाच्या आदेशाला?
गंमत आहे हो भाऊ. म्हणजे एका बाजूला प्रश्न असं सांगायचं की हे जे पर्यटन, मी उत्तर देतो, एक उत्तर देतो.
नाही ना, हा एक ठराविक माणसाच्या ओके.
एका बाजूला आपण प्रश्न विचारतो की अनेक दुसरे लोक पर्यटन व्यवसाय करतात, त्यांना पण नोटिसीस आल्या आहेत, पण सरकार माझं आहे तर मी त्यांच्या तक्रारीकडे लक्ष नाही द्यायचं का द्यायचं. म्हणून जो राजकीय सामाजिक ऍक्टिव्हिस्ट आहे किरीट सोमय्या मधला, तर सरकार कुणाचंही असो, ते आमच्याकडे आले तर आम्ही पाठपुरावा करतो.
नाही, मुद्दा एवढाच
परत दुसरा नाही या प्रकरणात.
रवींद्र वायकरांना सर.
आहे की.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.